मला विचारला जाणारा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की तन्मय, तू नगरमध्ये राहून एवढे इंटरनॅशनल क्लायंट्स कसं काय आणतोस? मी तुम्हाला बेसिक गोष्ट सांगतो ज्याने तुम्हाला पण क्लायंट्स भेटतील. एखाद्या अननोन व्यक्तीला जर तुम्हाला क्लायंट बनवायचा असेल ना, तर त्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे रिलेशनशिप. जर त्या व्यक्तीसोबत तुमचे रिलेशन चांगले असेल ना, तर तो नक्कीच तुमची सर्व्हिस घेणार. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले फोकस करा त्याच्यासोबत चांगले रिलेशन बनवायचा. मग दुसरी गोष्ट आली ट्रस्ट. एकदा त्यांचा ट्रस्ट बसला ना तुमच्यावर, मग ते दुसऱ्या कोणाकडेच जाणार नाही. आणि मग त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे ऑथॉरिटी. जितकी तुमची इमेज मार्केटमध्ये चांगली असणार, तितके जास्त लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार. आणि इमेज चांगली बनवायची असेल तर तुम्हाला तुमचे रिझल्ट्स मार्केटमध्ये शेअर करावे लागतील. तुम्हाला दाखवावं लागेल लोकांना की हे बघा, या या व्यक्तीने माझ्याकडून ही सर्व्हिस घेतली होती आणि आज तो पॉईंट एवरून पॉईंट बीवर गेला. नाहीतर तुम्हाला दाखवावं लागेल की यांनी माझा प्रोडक्ट बाय केला आणि या कस्टमरला असा असा फायदा झाला. आम्ही काय करतो माहिती का? फेसबुक, इंस्टाग्राम, लिंक्डइन इथं आमचे प्रॉस्पेक्ट म्हणजे असे लोक जे आमच्याकडून सर्व्हिस घेऊ शकतात त्यांना शोधतो, त्यांच्यासोबत रिलेशनशिप बिल्ड करतो. आणि मग मी माझ्या फेसबुक आणि इंस्टाग्रामवर खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि खूप सारे रिझल्ट्स पण शेअर केलेले आहेत. ते ते बघतात आणि त्याच्यानंतर ते स्वतःच मला मेसेज करतात की तन्मय, मला तुझी सर्व्हिस पाहिजे. आता सगळ्यात पहिले तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, तुमचे कस्टमर जिथं असतील तिथं जायचं आहे आणि त्यांच्यासोबत रिलेशनशिप बिल्ड करायचे. बास, एवढं जरी केलं ना तरी तुमची सुरुवात होऊन जाईल.